की सगळेजण दावा करतायत आणि हा सगळा वाद जो आहे तो उफाळून आलाय.
नाही, काय सगळ्या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री झालेले आहेत आणि दोनच जिल्हे राहिलेले आहेत, त्यामुळे थोडा वाद आहे काय आहे असं वेगळा विषय नाही आहे. पण पूर्वी आम्ही होतो, नंतर दादा भुसेंनी धरला, मग आपण त्यांना ते दिलं, नंतर पुन्हा आमचा क्लेम आहे, आता कुंभमेळा आहे म्हणून सगळ्यांना वाटतं की माझ्याकडे ते राहावं. पण आमच्यामध्ये वादविवाद नाही. तुम्ही मला कधीही मागणी करताना किंवा काही आवाज बोलताना कधी बघितलं नसेल. जे पक्षश्रेष्ठी जे ठरवतील ते आपल्याला मान्य राहील, तो वादाचा कुठलाही विषय नाही आहे.
वादविवाद नाही, पण नाराजी कायम दिसते भुजबळांच्या चेहऱ्यावर.
कोणाची आता इतके प्रसन्न चेहरा होता त्यांचा, हसत होते, कुठे नाराजी होती?
वादविवाद नसला तरी भुजबळांच्या चेहऱ्यावर नाराजी.
मी तर काही नाराजी बघितली नाही. आता तुम्ही रोज बघता म्हणून मला कल्पना नाही.
पण ते
पत्रक काढावं लागलं सरकारला.
कसलं
गोंदियाला जाणार होते, अचानक रद्द झालं नाशिकमध्ये.
नाही, ते त्या बाबतीत मला खरंच तुम्ही आता प्रश्न विचारल्यावर मला त्याची कल्पना म्हणजे मला माहिती, पण मला खरं या बाबतीमध्ये काही माहिती नाही. आता थोडी ऍडजस्टमेंट असते, कोणी कुठे जावं कोणी कुठे जाऊ नये, कोणाची अडचण असेल तर त्या ठिकाणी शुद्धीपत्र काढून त्याची नेमणूक केली जाते. मला वाटतं हा कुठलाही आमच्याकडे वादाचा विषय नाही आहे, कुठल्याही दृष्टीने आमच्याकडे वादाचा विषय नाही. अतिशय एकोपा आमच्यामध्ये आहे. कुठेही शिंदेसाहेब नाराज आहेत, अजितदादा नाराज आहेत, देवेंद्रजीचं काही म्हणणं आहे असं कुठेही नाही, कुठेही नाही.
किरण आंदोलक.